दरीबडची तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री भैरवनाथ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे दहावी परीक्षेला सुरुवात. दोनशे एक्केचाळीस विद्यार्थी बसले परीक्षेला. दरीबडची तालुका जत, जिल्हा सांगली येथे श्री भैरवनाथ high school and junior college येथे दहावी परीक्षेला सुरुवात झाली असून सर्व शिक्षकांनी या ठिकाणी श्रीफळ वाढवून या विद्यार्थ्यांच्या समवेत परीक्षेला सुरुवात झाली. दोनशे एक्केचाळीस विद्यार्थी परीक्षेसाठी बसलेले आहेत. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात दहावी परीक्षेला आज शुभारंभ झाला. आज सर्वत्र विद्यार्थ्यांची लगबग मोठ्या प्रमाणात सुरू होती. आमचे दरीबडचीचे प्रतिनिधी संतोष गुंती यांचा हा अहवाल.
ठेवून जाता कामा नये, ही दक्षता घ्यायची आहे. ब्लॉकमध्ये जाण्या अगोदर आपल्या खिशामध्ये चुकून अनावधानाने एखादी चिठ्ठी राहिली असेल तर ते काळजीपूर्वक बघणं तुमची जिम्मेदारी आहे. जर का एखादा कागद अनावधानानं राहिलेला असेल आणि तो सुपरवायझर किंवा जे म्हणजे भरारी पथक यांच्या हातात जर सापडलं तर शंभर टक्के ती कॉपी होऊ शकते आणि संपूर्ण ब्लॉक हा कॉपी आहे असं जाहीर होतंय. त्यामुळे तुम्ही ती काळजी आणि खबरदारी घ्यायची आहे.
सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे आपण पेपर लिहित असताना जी प्रश्नपत्रिका तुम्हाला दिलेली असते तर त्या प्रश्नपत्रिकेवरती आपणाला सवय लागलेली असते की आपण काहीतरी अनावधानाने तिथं टिकमार्क करतो, काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न करतो, तर तसं अजिबात घडता कामा नये. जर तो विद्यार्थी सापडला तसा लिहिलेला तर तो कॉपीड म्हणून समजला जातो आणि त्याला तीन वर्षे परीक्षेला बसता येणार नाही. ही सर्वात महत्त्वाची सूचना आहे.
लिहायचं आहे ते उत्तरपत्रिकेमध्ये लिहा, नंतर खोडा, त्यावरती गुणाकार चिन्ह करा, काही करा, पण जे करायचं आहे ते उत्तरपत्रिकेवर करा. क्वेश्चन पेपरवर अजिबात टिकमार्क करू नका, बारीक टिंब सुद्धा करू नका. क्लिअर कट तुमचा म्हणजे सीट नंबर असेल तो सीट नंबर टाकून तुमच्याकडेच शेवट बरोबर दोन वाजून दहा मिनिटापर्यंत तुमच्याकडे क्वेश्चन पेपर असला पाहिजे. तुमच्या सीट नंबरचा क्वेश्चन पेपर दुसऱ्याकडे गेला तर ते सुद्धा कॉपीड होऊ शकते. ह्या अतिशय महत्वाच्या सूचना.
तुम्हा सर्वांना दहावी बोर्ड परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत त्यामुळे बऱ्यापैकी तुमच्या सुद्धा डोक्यात शिरले ते आणि त्यात बारावीच्या परीक्षा सुरू झाल्यामुळं त्यातून जो तुम्हाला बोध बराचसा आला आहे, त्यामुळे मला खात्री आहे की तुम्ही चांगला अभ्यास केला असाल. फक्त एक मोठं आपलं पथ्य पाळायचं आहे, कुठल्याही प्रकारची चिटोरी कागद आपल्या सोबत असता कामा नये. कुठल्याही प्रकारचा कागद त्या परीक्षेशी संबंधित असू दे अथवा नसू दे, तसं जरी सापडलं तरी ऍक्शन होऊ शकते. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा कागद चिटोरी आपल्या सोबत अजिबात बाळगायची नाही आणि अगदी तणावमुक्त वातावरणामध्ये परीक्षा द्यायची. काय घाबरायचं नाही, अभ्यास केलेला असतो आपण, की नाही? राहिला होता. आता दोन महिने का होईना आपल्याला ते गांभीर्य कळलेलं आहे, त्यामुळे तुम्ही निश्चितपणे अभ्यास केलाय, चांगला पेपर लिहा, कुठल्याही प्रकारचा तणाव घेऊ नका. तुमची काही शंका असेल, काही जरी अडचण असेल तर तात्काळ त्या सुपरवायझरना सांगत जावा, तहान लागली आहे किंवा अन्य काही कुठलीही अडचण असेल तर तिथं तात्काळ सुपरवायझर सांगून ती निरसन करून घ्यायचं, कुठलाही तणाव घ्यायचा नाही.
पहिल्या ब्लॉक पासून शेवटच्या ब्लॉक पर्यंत तुम्हाला बाहेर चेकअप केलं जाईल, त्यानंतर मग तुम्ही ब्लॉकवर जायचं आहे. सुपरवायझर तुमच्याकडे येतील तोपर्यंत तुम्ही जागा सोडायची नाही आणि सगळं चेकअप झाल्यानंतर वर्गात जाऊन बसायचंय. दोन मिनिटात.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.